नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता ह्या मिरच्या मी घेतलेल्या आहे, यांना धुवून घेतलेल्या आहे. तर मिरची पाहून तुम्हाला वाटत असेल आज आपण मिरची भज्जी करतोय, तर तसं नाही आहे. आज आपण करणार आहोत दही मिरची. तर मी त्यासाठी सर्वात पहिले मिरच्या धुवून घेतलेल्या आहे आणि आपल्याला मिरच्या कापून घ्यायच्या आहे. तर त्या मी कापून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला देठ काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण पोट फोडून याचे चार तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. या पद्धतीने आपल्याला सर्व मिरची कट करून घ्यायची आहे. चवीला अप्रतिम लागते ही मिरची आणि ही जराशी पोपटी मिरची आहे आणि थोडी जाडसर मिरची आहे, तुम्ही पाहू शकता. ही खूप तिखट नसते आणि फिकी पण नसते, हिला एक छान चव असते. त्यामुळे मी ही मिरची जेव्हा मार्केटला दिसली तर मी ती घेते आणि दही मिरची तर आवर्जून बनवते. तर हे पहा, या पद्धतीने आपण आता ह्या सर्व कट करून घेऊया. मिरची सर्व कट करून झालेली आहे आणि जमेल तेवढी बी पण आपण यातली काढून घेतली आहे. चला तर आपण आता फोडणी करून घेऊया. कढईत टाकायचं आहे तेल. तेल तापत आलं की आपण त्यात टाकणार आहोत शेंगदाणे. त्यांना छान तळून घ्यायचे आहे. आता टाकायचं आहे लसणाचे बारीक बारीक तुकडे, अर्धा चमचा जिरं आणि हिंग. हे छान परतून घ्यायचं आहे. लसूण छान खमंग तळला जातो आहे, मस्त वास येतोय लसणाचा, खूपच छान मस्त वास. आता यात टाकूयात आपण थोडीशी हळद. आणि आता आपण ज्या मिरच्या कापून घेतल्या आहे त्या मिरच्या टाकून द्यायच्या आहेत आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे मस्त. मस्त परतल्या गेलं की आपण यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि या झाकणावर अगदी असं अर्धा कप असं पाणी ठेवायचं आहे, जास्त नाही. आणि पाणी गरम झालेलं दिसलं, छान वाफ आली आहे, तर आता आपण यात हे पाणी सोडून द्यायचे आणि पुन्हा झाकून द्यायचं. मिरचीचं पाणी आटून गेलं आहे आणि मिरची छान शिजत आली. आता आपल्याला आपली दही मिरची आहे, आता आपल्याला यात दही पण टाकायचं आणि दह्यात पण शिजवायचं आहे, म्हणून आपण थोडंसंच पाणी घातलेलं. तर यात आपण आता टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला टाकायचं आहे अगदी थोडासा असा गूळ. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला दही. दही घट्ट दही आहे, मस्त छान फ्रेश दही आहे. या दह्यात शिजू द्यायचं आहे. तर मिरची शिजत आलेली आहे आणि आता आपण यात टाकणार आहोत दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि टाकायची आहे कोथिंबीर. आणि याला आपल्याला अजून शिजू द्यायचं आहे. मस्त होत आहे आपली मिरची, तुम्ही पाहू शकतात खूपच छान मस्त तेलही येते तिला. ती जशी जशी शिज शिजत आहे तसं तसं तिला तेलही सुटतंय, तुम्ही पाहू शकता. आता जवळजवळ आपली मिरची होतच आलेली आहे. खूपच छान मस्त तेल आलेलं आहे तिला. तर रोजच्या जेवणात ही मिरची असली की एक पोळी जास्तच खाल्ली जाते. चला तर मग आता आपण हिला अजून दोन मिनटं शिजू देऊया. आपली दह्यातली मिरची आता पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. आपली दही मिरची पूर्ण तयार झाली आहे. ताट पण तयार झालं आहे. भाकरी वाढली आहे, पोळी घेऊया, मेथीची भाजी, काकडीची कोशिंबीर आणि वरण भात. आणि आज त्याच्या सोबतीला आहे आपली दह्यातली चमचमीत आणि मस्त चविष्ट अशी मिरची. तर तुम्ही ही पोळीसोबत पण खाऊ शकतात आणि भाकरीसोबत पण खाऊ शकतात. तर आजची तुम्हाला दह्यातल्या मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.